सुरू करा, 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 सुरू करा. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
शेडुंग बेळवली रस्ता असेल, चिखले एन एच फोर ते चिखले रस्ता असेल, हे दोन्ही रस्ते अतिशय खराब झालेले आहेत आणि दोन्ही रस्त्याची जी कामं आहेत ती भाजपाच्या कॉन्ट्रॅक्टरांना मिळालेली आहेत. आम्हाला असं समजलं का कदम साहेबांनी आम्हाला ज्यावेळेस आश्वासित केलं, आम्ही मागच्या वेळेस या ठिकाणी निवेदन घेऊन आलो होतो आणि त्या निवेदन देत असताना त्यांच्याशी दूरध्वनी संवाद साधला, तुमच्या चॅनलशी तुम्हाला त्यावेळेस प्रतिक्रिया आम्ही दिल्या. संवाद साधल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की येत्या दोन दिवसात आम्ही तो रस्ता सुरुवात करतोय, परंतु जशी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जी बातमी प्रसिद्ध झाली, काही भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी ती बातमी ऐकली. ऐकल्यानंतर असं झालं की हा जो ह्या लोकांनी जो ह्या ठिकाणी निवेदन दिला आणि तात्काळ रस्ता सुरू करण्याचं आश्वासित केलेलं आहे, परंतु चिखले असतील किंवा बेलवली वारदोळी ह्या शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना क्रेडिट मिळेल त्यांच्यामुळे हा रस्ता सुरुवात झाला. आमची या ठिकाणी सत्ता असून देखील आम्हाला ते करता आलं नाही, जमलं नाही. त्याच्यामुळे कॉन्ट्रॅक्टरवर प्रेशराईज झाला आणि कॉन्ट्रॅक्टरनी मशिनरी आणण्यापासून रोखल्या. मला असं वाटतं त्यांचा तो भ्रम आहे, त्यांना वाटतंय का बाबा शासन आम्ही चालवतो, तर नाही, हा शासन जनतेच्या जोरावरती चालतंय आणि जनता या शासनाचा मालक आहे. एखाद्या इंजिनियर असेल किंवा कॉन्ट्रॅक्टर असेल, जनतेचा पैसा जनतेसाठी खर्च करत असताना जर एखाद्याला थांबवण्याचा, सत्तेचा दुरुपयोग करून जर थांबवण्याचा प्रयत्न करत असेल तर ही जनता जागृत झालेली आहे, ही जनता शुद्ध आहे, ही जनता आपल्याला हाणून पाडल्याशिवाय सोडणार नाही. आम्ही या ठिकाणी जे आता प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले आहोत, या ठिकाणी आता या विभागातल्या काही अभियंते आमच्याशी चर्चा करून गेले. त्यांनी आम्हाला सांगितले की आम्ही चार दिवसात हा रस्ता सुरू करतो, लेखी आश्वासित तुम्हाला करतोय. लेखी पत्र बनवण्यासाठी ही मंडळी त्या ठिकाणी गेलेली आहे. मला असं वाटतंय त्यांनाही त्यांच्याही ही गोष्ट लक्षात आलेली आहे की बऱ्याचशा वर्षापासून ही लोक खड्ड्यातून प्रवास करतात आणि हे खड्डे अपघाताला कारणी ठरत आहेत. आमचे नरेश भगत बेलवलीला जे काही भोई डॉक्टर आहेत त्यांच्याकडे उपचारासाठी गेले असता येत्या वेळेस ते पडले आणि त्यांच्या पायाला दुखापत झालेली आहे, ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. बरीचशी लोक अपघातात पडली, त्यांच्या काही हात पाय फ्रॅक्चर झाले. हे रस्ते आज तागायत शासन करत नाही. हे आता या ठिकाणी सर्व कार्यकर्ते, जे प्रमुख कार्यकर्ते मंडळी आहे, ही मंडळी या ठिकाणी आली, या ठिकाणी उपोषणाला बसली. शासनाची ही गोष्ट लक्षात आली का आम्ही चार दिवसात, आम्हाला चार दिवस द्या. आम्ही सांगितलं लेखी आश्वासित द्या, चार दिवसानंतर तुम्ही रस्ता सुरू करा, आम्हाला चालेल, पण लेखी आश्वासन पाहिजे. कारण या ठिकाणी आपण सत्तेचा दुरुपयोग होता असताना दिसतोय. मी इथं चिखले गावचे सरपंच इथं स्वतः उपोषणाला बसलेत. मागील परिस्थिती आपण पाहिली, चिखल्यामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्या गोष्टींना न्याय मिळवण्यासाठी गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयासमोर ते उपोषणाला बसले होते. बारा दिवस ते सातत्याने त्यांचा तीन सदस्य, मग ग्रामपंचायतीचे सदस्य रघुनाथ पाटील असतील, सरपंच दीपाली तांडेल असतील, उमेश म्हात्रे यांच्या सौभाग्यवती असतील, दत्ता तांडेल हे सामाजिक कार्यकर्ते, ही मंडळी सगळी तिथं उपोषणाला बसली होती. परंतु सत्तेचा दुरुपयोग करत या तालुक्यामध्ये जो प्रथा निर्माण करण्याचा जो ह्या लोकप्रतिनिधींनी ठरवलेला आहे, मी आता सर्व जनतेला आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की या सगळ्यांनी सत्ता आपण दिलेली आहे, सत्ता आपल्यासाठी आहे, ही सत्ता जनतेची आहे आणि लोकप्रतिनिधी जर आपल्या वरती आपल्या सुविधांपासून आपल्या कामं रोखत असतील तर त्यांना हरून पाडण्यासाठी आपण आता एकसंघ होणे गरजेचे आहे. या ठिकाणचा व्हिडिओ असेल त्यालाही देखील माज आलेला आहे. काही दिवसात आम्ही त्यांचाही देखील माज उतरवू, कारण दत्ता तांडेल आणि दीपाली तांडेल आणि जे काही चिखल्याचे ग्रामपंचायत सदस्य रघुनाथ पाटील हे गेली बारा दिवस उपोषण करून पण त्यांना जो न्याय पाहिजे होता तो न्याय दिला नाही. आज या ठिकाणी आजचा तो विषय जरी नसला तरी विषय एक सरपंच प्रमुख, गावचा प्रमुख या ठिकाणी उपोषणाला बसत असताना गावच्या सुविधा जर होत नसतील आणि त्याला राजकारण जर सत्ता आडवी येत असेल तर ती सत्तेला खेचून काढण्यासाठी जनता आता सज्ज होईल.